नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी प्रथम रामटेके वरुडवरून आलो आहे अमरावतीमध्ये, तिथल्या पिंपळखुटा गावामध्ये. इथं आलो होतो शेतामध्ये, तर इथं सोयाबीनचं पीक हे भरपूर प्रमाणामध्ये चांगलं आणि खूप चांगलं झालेलं आहे. एका एका झाडाला म्हटलं तर 200 ते 300 शेंगा आहे. ज्यांचं हे शेत आहे त्यांच्या मालकासोबत आपण बोलून घेऊ. नमस्कार काका.
नमस्कार.
काका, तुमचं नाव काय आहे?
मनोज श्रीकृष्ण लुटे, मुक्काम पोस्ट पिंपळखुटा, तालुका जिल्हा अमरावती.
काका, तुम्ही यांचे भाऊ आहे ना?
हो.
काका, इथं जर म्हटलं आपल्या प्लॉटामध्ये तर आपण कोणतं बी यूज केलेलं आहे?
Innoveg 108.
हो का काका? काका, तुम्ही आता सोयाबीनचं पिकाचं म्हणजे यूज केलेलं आहे, तुम्हाला कसं वाटून राहिलं आहे? शेतामध्ये एवढं चांगलं पीक झालं आहे, तर तुम्ही यांना काय सजेस्ट कराल लोकांना?
यंदा म्हणजे चांगलं पीकही आहे. फवारणी नाही केली, काहीच नाही, फक्त तणनाशक मारलं आणि डवरण नाही केलं, काही नाही, पण पिकी चांगली आहे.
झळकू दे.